हाय फ्रेंड्स, तर आपण आज गेलो होतो जवाहर साखर कारखाना हुपरी येथे. तर आपली विजिट होती म्हणून आपण आज कारखान्याला भेट दिली होती. अशी मला तरी आयडिया आहे की असं परमिशन देत नाहीत, पण आपली विजिट असल्यामुळे आपल्याला परमिशन मिळाली आहे. तसेच मी तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला बघूयात. आणि तसेच साखर कशी बनते, त्याची प्रोसेसिंग काय आहे, तर आपण सर्व आज पाहणार आहोत. तर आमचे सर्व विजिटमधले तर अनेक ठिकाणी वस्तू आहेत. या सर्व वस्तूंना वस्तूंना चांगल्या रीतीने हाताळले जात आहे असे मला वाटतच होते. तर तुम्ही पण बघू शकता. तर आम्ही जात होतो, आम्हाला दाखवत होते की बाबांनो साखर कशी बनते मेन. तर आम्ही पण पहिल्यांदाच साखर कारखान्यामध्ये गेलो होतो. <coughs> तर ह्या पाईप तुम्ही पाहत आहात, तर त्यामधून एक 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 पाईपमधून पाणी, तसेच <coughs> पाणी कशासाठी लागते हे तुम्ही पुढे पाह पाहशीलच. तर पाणी मोठमोठ्यामध्ये मोठमोठ्यांमध्ये ऊसाचा रस. तर तुम्ही हे बघत आहात पुढे की लाईटचं सर्व जे सेक्शन आहे लाईटचं कशा प्रकारे चालते, प्लस लाईटचं इथं सर्व सिस्टीम आहे. तसेच हे दरवाजे काय होते मला आयडिया एवढी नाही आहे. तर ऊस कशा प्रकारे आणला जातो, कशा प्रकारे सोडला जातो, तर तुम्ही पुढे बघू शकता. ऊसा ऊसाला पॅक केलं मतलब म्हणजे बांधलेलं असतं, ते कशा प्रकारे खाली सोडलं जातं, कशा प्रकारे खाली पडतं, त्याचं कटिंग कसं होतं, कारण एवढा जास्त किती टनाचा ऊस ॲट ए टाईम केला जातो, तर तुम्ही बघू शकता. तर एक मशीन होतं, त्याच्यामध्ये पी सीमध्ये हे तुम्ही आत्ता पाहिलं, त्याच्यामध्ये सर्व सिस्टीम बघायसाठी एक गार्ड ठेवला असतो, तसेच गार्ड ठेवला असतो जेणेकरून सिस्टीममध्ये काय प्रॉब्लेम आलं तर लगेच आहे ना पी सीला दिसावं यासाठी. तर तुम्ही बघू शकता ऊस आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे ऊस खाली जात होता, तो कट कट होऊन आहे ना सर्व त्याचा चोथा चोथा एकी साईड एका साईडला प्लस ऊसाचा रस एका साईडला येत होता. तर तुम्ही बघू शकता ऊसाचा रस कसा पडत होतो, कारण अट ए टाईम एका टायमाला भरपूर प्रमाणात ऊस कटिंग होत होता. तर चला तर आपण पाहूयात. तर तर तुम्ही पाहू शकताच वरून प्रकाश पडण्यासाठी ओपन असे खिडकी नाही तरी ओपन ठेवलेलं आहे, बऱ्यापैकी ओपन ठेवलेलं आहे. तसेच का साखर कारखान्याला पा पाण्याची पण जास्त गरज भासलेली जाते, कारण की सर्व बॉयलर सर्व बॉयलर गरम असतात. तसं बॉयलर पाणी पाण्याहून आग तयार होते. तर तुम्ही बघू शकताच हे सर्व असं वाफ येत होतं ते पाणी होतं, कारण ऑक्सिजन. तसेच तुम्ही पुढे बघू शकता बॉयलर बॉयलर दाखवत आहेत त्यांनी. तर बॉयलर बघण्यासाठी सर्वांना त्यांनी लांब राहा बोलत होते, कारण की जी जी आग आहे ते ओपन केल्यानंतर कंप्लीट बाहेर येते. तर तुम्ही बघू शकता आता. हे जे तुम्ही पाहत आहात मोठे मोठे पाईपलाईन, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ऊसाचा रस आहे. तसेच नकाशा पण तुम्ही पाहू शकता. तर हे सर्व गार्ड बसलेले आहेत. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे एक व्यक्ती बसलेलेच असतात. तर आपण आता बाहेर जात आहोत. तर हा चोथा पाहता का तुम्ही, सर्व हा चोथा बाहेर येऊन ऊसाचा सर्व ऊसा ऊसाचा रस वेगळा केला जातो, तसेच चोथा वेगळा केला जातो. पूर्ण कंप्लीट असा वेगळा चोथा बाहेर येतो आणि त्याचे तुम्ही मगाशी पाहिल्याप्रमाणे थप्पी थप्पी करून ठेवलेले जातात. तर आपण आता जाणार आहोत बाहेर की पाणी किती प्रमाणात आहे हे पाहण्यासाठी. आता हे आपण बघत आहोत पाईप पाईपलाईन जी ती जी आहे ती पाण्याची आहे, जेणेकरून पाणी को कशा प्रकारे येते ते इथे दाखवलेले आहे. तुम्हाला पाणी कोठे आहे हे दाखवते. तर मी झूम करून दाखवेन, तुम्हाला दिसेल का नाही नो आयडिया, पण बघू शकता हे सर्व पाणी आहे. तसेच पुढे तुम्ही बघू शकता आता की साखर कशा प्रकारे तयार होते. तर चला बघू साखर बनवण्याची प्रोसेसिंग. मी पहिला सर्व छोटी छोटी अशी म्हणजे आपली पिठी साखर असते ना तशी ही साखर येते. तर तसेच तुम्ही ही शुगर बघत आहे त्याला राज शुगर अशी म्हणतात. याच्यापासून आपली साखरेचे प्रकार तयार होतात. तसेच तरी पण ही चवीला गोड लागतेच. तर बघू बघू शकता त्याची प्रोसेसिंग काय आहे आता पुढे.
तर ही सर्व साखर पडलेली होती. तर एकदम बारीक प्रकारची साखर होती ही. तर ही पोती सर्व साईडला का काढून ठेवलेली आयडिया नाही आहे, पण तुम्ही बघू शकता साखर कशा प्रकारे येते. तर बघू शकता तुम्ही. तर चला बघूयात आपण. हे बघा, ही चाळणीनं साखर आहे ना, जी साखर असते ती खाली पडत असते आणि जो वरती मोठे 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 असे आहेत ते वरती राहतात. आणि साखर कुठून यायले बघा तुम्ही, मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर बघा साखर कशा पद्धतीने येते. आणि हे तसेच डायरेक्ट पोतं लावलेलं असतं, पोत्यात भरते. आणि दुसरीकडं साईडला आहे ती ही मोठी साखर आहे. तर बघा, बघू शकताय तुम्ही. आणि ही खाली जाते, खालून मग कंप्लीट भरल्यानंतर जेणेकरून भरते साखर, त्याच्यानंतर पोती भरले जातात, पॅक केलेले जातात. तर आम्ही बघत होतो साखर कशी आहे, टेस्ट आहे का, गोड आहे का. एक जण फ्रेंड बोलत होता की नाही, ही साखर गोड नाही आहे. तर गो मो मला ऐकण्यात आलेलं आहे की असं की बाबांनो, बारीक साखर जेवढी गोड असते तेवढी मोठी साखर गोड नसते. तर आम्ही थोडीफार साखरची टेस्ट केली. तर आम्ही पुढं चाललेलो की बघायला बाबांनो साखर कोणत्या कोणत्या प्रकारे विभा कोणत्या कोणत्या प्रकारे यांचे विभाजन केलेले जाते. तर सर्वजण विद्यार्थी बघत होते की बाबांनो साखर कशी तयार होते, कशी वेस्ट होते, त्याचे प्रोसेसिंग पुढं काय आहे. तर तुम्ही हे बघू शकता साखर प्रोसेसिंग हे जो जो छोटा पट्टा आहे त्याच्यातून हळूहळू, असं पण नाही की फास्ट फास्ट, हळूहळू साखर येत होती, जेणेकरून सर्व सिस्टीममधून छोटी छोटी मो छोटी मोठी सगळ्यात मोठी असे तीन प्रकार आहेत साखरचे. तर चला, तर आपण आता पाहणार आहोत साखर पॅकिंग कशी केली जाते. तर बघू, त्याच्यासाठी पण कामगार असतातच. तर बघू शकता तुम्ही. तर साखरची पोती आहे ना भरून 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 आहे ना असे भरले जाते प्रकारे. तर बघू शकता हे वेट करून आहे ना साखर पहिला वेट केलं जातं, प्लस त्याच्यानंतर साखरला आहे ना पॅक केलं जातं. तसेच साखर पॅक झाल्यानंतर तर बघू शकता तुम्ही असे खाली पाडलं जातं, त्याला खाली पाडून बघू शकता असे वरती केलं. तुम्ही बघितल्याप्रमाणे असं वरती जात आहे. तसेच मध्ये एखादं साखरेचं पोतं अडकलं होतं, तर तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी पूर्ण सिस्टीम बंद ठेवावी लागते, जेणेकरून ते साखरेचं पोतं फाटलं नाही पाहिजे, नाही तर दुसरे अडकले नाही पाहिजेत. तरी पण पुढं साखरेचं पोतं ते का दादा काढताना फाटलंच गेलं. तर सर्व सिस्टीम थांबवायला लागतात, कारण की हानी होण्याची पण शक शक्यता असतेच.
तर हे पोतं पाटल्यावर पुढचं मशीन त्यांनी बंद केलं. त्याच्यानंतर ते साखरचं पोतं वरती ठेवलं. तर आम्ही साईडला बाहेर येताना हे पाहिलं की बाबा हे एवढं वेस्ट का होत असेल, याचं काय करत असेल?
हा,
तर आम्ही प्रश्न विचारला तिथल्या सरांना, तर त्यांनी बोलले परत हे रिसायकलिंग केलं जातं साखर, जेणेकरून त्याचं सर्व पाणी केलं जातं, तर परत त्याची साखर बनवली जाते.
आपल्या वर्गात कुठे गेली? तिथे आहेत काय ती आपल्यातली?
ब बऱ्यापैकी मोस्टली वेस्टिंग हे होत नाही बोलले साखरेचं.
मोनाली कुठे आहे? गोली कुठे आहे?
तर साखरची पोते कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात?
चालूच केलं ना.
तर यम
एकच मिनिट.
य सॉरी एस वन यम सर्वात छोटी साखरेचं नाव आहे यम, प्लस सेकंडचं येतं यम व एस वन आणि एस टू. एस टू म्हणजे सर्वात मोठी साखर असते. तर आम्ही पाहिली होती ती एस वन होती, एस वन होती. तर असं गोडाऊन असतं की जेणेकरून साखर सर्वजण गोडाऊनमध्ये ठेवलेली असते, कलेक्ट केलेली असते. तर मला एक प्रश्न पडला होता की आपल्या घरात तर एवढ्या मुंग्या लागतात, पण इथे का लागत नाही?
आता फक्त नोव्हेंबर, डिसेंबर, मे पर्यंत असतोय ना?
तर सरांनी काय उत्तर दिलं ते बघू शकता.
हा.
दिवसाच्या ह्याच्या गाण्यासारखं आहे, ते मुळाच्या गाण्यासारखं.
आणि मुंग्याला तिथं मुंग्या एक पण नाहीये. मुंग्या मुंग्या साखरला आपल्या घरी कशा मुंग्या लागतात तसं इथं मुंग्या नाहीत.
नाही लागत म्हणजे मुंग्या त्यासाठी काय तर करतात काय असं केमिकल
का तरी का? काहीच नाही.
आपल्याच मुंग्या मुंग्या नाही बाबा, खायला येतच नाही.
<laughs> खायला.
जिथे लिमिटेड असतात तेवढंच ते बघून नको वाटते त्यांना जास्त. चला या.